नामदार शंभूराज देसाई विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने kolhapur दौऱ्यावर आले होते. या kolhapur दौऱ्यादरम्यान त्यांनी श्री क्षेत्र ज्योतिबाचे दर्शन घेतले. श्री क्षेत्र ज्योतिबा देवस्थानाला राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे ज्योतिबा देवस्थानचा विकास करण्यासाठी शासन कटिबद्ध असून हा विकास होताना ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांची मतं जाणूनच विकास केला जाईल, असं मत यावेळी शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलं.
ज्योतिबा प्राधिकरणाच्या अनुषंगानं परिसराचा जो विकास करायचा आहे त्या बाबतीत प्राथमिक चर्चा या ठिकाणी शासन स्तरावरती झालेली आहे. आता या जिल्ह्यामधले दोन माननीय मंत्री महोदय आहेत, पालकमंत्री आबिटकर साहेब आहेत आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार मुश्रीफ साहेब आहेत. त्या दोघांच्या बरोबर अधिक इतर सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यामधले, आमदार, माननीय आमदार महोदय, माननीय खासदार महोदय, त्यांच्याबरोबर आणि तुम्ही म्हणताय तसं स्थानिक जे रहिवासी डोंगरावरचे आहेत, ज्योतिबा डोंगरावरचे, त्यांच्याशी देखील चर्चा या ठिकाणी करू. परंतु शेवटी या मोठ्या धार्मिक स्थळाचं, दख्खनचा राजा म्हणून ज्योतिबारायाचं या ठिकाणी संपूर्ण जगभरातनं भाविक येत, देशभरातनं भाविक येत असतात, तर याचा विकास निश्चितपणे सरकार करायसाठी बांधील आहे. परंतु या हा करत असताना सगळ्या लोकप्रतिनिधींना, इथल्या नागरिकांना विश्वासात घेतलं जाईल आणि त्याप्रमाणे पुढची कार्यवाही राज्य सरकार करेल.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.